कळतंय मला, सोपं नव्हतंच माझ्यासारख्याला हो म्हणणं. <laughs> कळतंय मला, सोपं नव्हतंच माझ्यासारख्याला हो म्हणणं. आनाभाका खऱ्या ठरवत आयुष्यभरासाठी एकत्र येणं. मळलेल्या वाटा होत्या, होते रस्ते मजबूत तुझ्याकडे. चिखलकाटे तुडवत सावरत तू मात्र आलीस माझ्याकडे. विश्वासाच्या मजबूत खांद्याने आपले नाते घट्ट होत गेले. रुसवे फुगवे सगळे सांभाळत प्रेम रोज वाढत गेले. भौतिक सुखाची लालसा नाही, कधी अपेक्षांचा पाऊस नाही. रुसलीस तरी कळतं मला, तुझा माझ्यावरचा राग देखील खरा नाही. स्त्री शक्तीचं प्रत्येक रूप मला तुझ्यामध्ये भेटतं. स्त्री शक्तीचं प्रत्येक रूप मला तुझ्यामध्ये भेटतं. अर्धांगिनी वगैरे नाही माहिती, तुझ्यामुळे मला पूर्णत्व लाभतं. शाल्व्या, कॉन्व्हेंटची विद्यार्थिनी तू आहेस, त्यामुळे कवितेतले शब्द समजायला जड जातील. एवढंच सांगायचं होतं मला कवितेतून की तू खूप गोड आहेस, खूप साधी आहेस, खूप निस्वार्थी आहेस आणि आज दोन वर्ष होत आहेत तू ऑफिशियली माझी आहेस. <laughs> खूप जास्त आवडतेस तू मला, अगदी मटणापेक्षाही जास्त. लव्ह you शाल्व्या and happy marriage anniversary.